Audio Jungle. Audio Jungle.
हे बघा, कुठलीही पूर्वकल्पना, पूर्वसूचना आपण
मॅडम आले,
मॅडम, शहराध्यक्ष म्हणून ऐका ना.
दिलेली नाही, कुठलीही परमिशन नाही. नाही, मला फक्त माझं बोलू द्या.
हा हा
आचारसंहिता लागू आहे, एकशे चव्वेचाळीस लागू आहे, एकशे पस्तीस लागू आहे.
हा
कुठलीही पूर्वसूचना नाही, कुठलंही इंटिमेशन नाही आणि आपण असं आंदोलन करू शकत नाही. तुम्हाला परवानगी नाही आहे इथे आंदोलन करण्यासाठी, हे मी तुम्हाला सांगतो.
बर, आमचं राष्ट्रीय जे अध्यक्ष आहेत आमचे, त्यांना अटक झाल्यानंतर प्रेस कॉन्फरन्स घेतले. सगळ्या BJP च्या कार्यालयात देशभर आंदोलन व्हावं हे सगळीकडे आम्ही पसरवलेलं आहे. सीपीला ईमेल केलेला आहे, इलेक्शन कमिशनरचे जे काही निवडणूक अधिकारी आहेत त्यांना आम्ही ईमेल केला आहे, सगळ्यांना नोटिफिकेशन दिलं आहे. सायबरच्या ह्याच्यामध्ये जेवढं pune शहरामध्ये होतं ईमेल बघावात, एवढे तुम्ही आलात म्हणजे सगळ्यांना माहिती आहे आम्ही आंदोलन करणार आहेत म्हणून. तर बघा, आम्ही कायद्याप्रमाणे मीडिया
नाही नाही, कायद्याप्रमाणे नाही.
जब जब मोदी डरता है, Police को आगे करता है।
आम्ही हे बघा
जब जब मोदी डरता है, Police को आगे करता है।
आंदोलन करणार, याच्यात
जब जब मोदी डरता है, Police को आगे करता है।
त्याला आम्ही खपवून घेणार नाही.
माझं नाव गजानन थरकुडे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा शहर प्रमुख आहे. आज ज्या केजरीवाल साहेबांना रात्री जी अटक झालेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम आदमी पार्टी इंडिया आघाडीचे सर्व घटक या ठिकाणी उपस्थित होते आणि तो निषेध करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
मला वाटतं असं संपवावं आणि वाटलं असं परत आज संध्याकाळी उद्या सकाळी आपण रितसर नाही का बंद नाही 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 बंड गार्डनला पत्र देऊन आपण कलेक्टर ऑफिसच्या दरवाज्यात नाही का गेटवर आपण आंदोलन करू
परत आज मीटिंग आंदोलन घ्या, सीपीला रिसर्व परवानगी द्या, कलेक्टर ऑफिसला सार्ज करतायत.
हे बघा, फक्त जाऊन आम्हाला घोषणा द्यायच्यात, काय करणार नाहीत आम्ही तिथं.
पहाटे. अरे ऐका, त्यांच्या अडचणी ना, ऐका ना, त्यांना विषय आहे ते आता इलेक्शन कमिशनच्या अंडर आहेत.
नाही, काय घोषणा द्यायला काय अडचण आहे तुमची? आता अहो, बेकायदेशीरपणे इतकं मोठं अटक केली जाते आणि तरी आपण बघत बसायचं म्हणजे शक्य नाहीये.
ऐका ना, आम्ही तुमच्या बरोबर आहोत त्याच्यासाठीच आलोय गजानन राव.
नाही, तुम्ही बरोबर चला आमच्या पण तिकडं.
मी यांना ओळखता?
नाही, माहिती आहे, ओळखतो तुम्हाला सगळ्यांना आणि तुमचा निष्ठक पण आहे या गोष्टीचा.
हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, मी शिवसेनेचा अध्यक्ष आहे pune शहराचा.
माहिती आहे, माहिती आहे, आपण सकाळी फोनवर बोललो होतो, आपण
हा ऐका ना, विषय असा आहे आता
म्हणून
आपण बोललो.
ऐका, तिथं पी I madam येतात ते आता काय Police कमिशनरच्या अंडर आहेत, त्या निवडणूक आयोगाच्या अंडर आहेत.
तिथं मुळात बघा पोलिसांना नाहीये, त्यामुळे शेवटी आपण सर आपण राजकारणामध्ये आहोत, काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे.
आता त्यांना प्रॉब्लेम असा आहे की त्यांना टेक्निकली करायची परवानगीच नाही.
हे बघा, निवडणूक अधिकाऱ्याला ईमेल केला आपण,
अरे पण ऐका ना,
अरे ईमेल
सगळ्यांना सांगितलेलं आहे.
तुमचा
केलं तर उत्तर आलं का तुम्हाला?
नाही नाही, उत्तर कशाला पाहिजे, नोटिफिकेशन बस झालं.
तुमचा ऐका ना, तुमचं आमचं आंदोलन ऐका ना, तुमचं आमचं आंदोलन आलं, तुमचं आमचं आंदोलन आता टीव्ही चॅनलच्या माध्यमातून जनता पण गेलेलं आहे, समजून घ्या.
अहो, विरोधात आंदोलन करण्यासाठी
आता तुमचा जो आत्ताचा
हे बघा,
तुम्ही मुळात
प्रयत्न आहे तो यशस्वी ठरलेला आहे. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्या निवडणूक आयोगाला बांधील आहेत. आता आपल्याला याचा याच्यामध्ये परवानगी नाही. आपण दुसऱ्या आता बंड गार्डनला परत पत्र देऊ, संध्याकाळी किंवा
रिसर्व बर्डनला उत्तर द्या ना, आणि
हे बघा,
उद्या सकाळी परत ठिकाणी बसू कलेक्टर
किती अधिकारी घेऊ.
नाही नाही, हे हे इथपर्यंत नाही.
ऑफिसला.
हे बघा, सुटका झाली पाहिजे त्यांची. बेकायदेशीरपणे अटक करायचं तुम्ही आणि असे कोण खपवून घेतलं जाणार याच्यामध्ये?
आपण आता एकमेकांनी टेक्निकली प्रॉब्लेम आहे त्यांचा.
अहो, घोषणा दहा मिनिट पंधरा मिनिट तरी चालू द्या, असं थोडीच आहे की लगेचच बंद करायचंय.
आम्ही काय आम्ही गेले पस्तीस वर्ष हेच करतोय, पस्तीस वर्ष आंदोलनाच्या
जे सांगितलं त्यांनी बरोबर
त्यांचा काय त्यांचा प्रॉब्लेम काय आहे?
भूमिकेमध्ये असतो आम्ही.
बरोबर सांगितले ते. आणि आपण आता बसा इकडं.
काय बनकर
त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की टेक्निकल अडचण.
नाही, ठीक आहे, बसून घोषणा तरी देऊ द्या आम्हाला.
साईडला.
जब से मोदी डरता है, जब जब मोदी डरता है Police को आगे करता है, जब जब मोदी डरता है Police को आगे करता है।
तीन वाजता सर नाही का संध्याकाळी उद्या सकाळी मांडी घालून बसू. हे कलेक्टर ऑफिसवर आपल्याला अधिकार आहे. दुसरं बंड गार्डन Police स्टेशनचं पत्र देऊन तिथे सकाळी मांडी घालून काळे नाही जाऊन बसण्याचा अधिकार आहे किंवा वाहतूक किंवा वाहतूक
बसा, चला आतमध्ये चला.
प्रोसेस केली ऑलरेडी, नावं घेतली. आपलं म्हणणं आहे की रीतसर प्रोसेस केली, आता आता संपून टाकूया आपण. संपून टाका. काय सांगितलं त्यांना? लोकशाहीसाठी काळा दिवस आहे. अरविंद केजरीवाल साहेबांची अटक ही एका अर्थाने जे विरोधक पक्ष किंवा कुटुंब होणं आमच्यावर येतील त्यांना आम्ही या ठिकाणी अभय देत राहू, मात्र जे येणार नाहीत त्यांना मात्र तुरुंगात डांबू, अशा प्रकारचा हा नका प्रयत्न केला जातो आणि निश्चित लोकशाहीसाठी घातक आहे. आणि म्हणून अरविंद केजरीवाल यांच्या पाठीशी आम्ही सर्व राजकीय पक्ष आणि भारतातली जनता नक्की राहील.
हिटलर सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, हिटलर सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। मोदी तेरी तानाशाही, सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय।
रस्ता रिकामा सोडा.
मोदी तेरी तानाशाही, जब जब मोदी डरता है Police को आगे करता है, जब जब मोदी डरता है Police को आगे करता है, मोदी तेरी तानाशाही।
केजरीवाल तुम संघर्ष करो,
इनकलाब मोदी तेरी तानाशाही, मोदी तेरी तानाशाही, नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी हाय हाय, मोदी तेरी तानाशाही,
आंदोलन हे यासाठी ज्या पद्धतीने अटक केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी BJP चा षडयंत्र आहे, BJP च्या षडयंत्र विरुद्ध आम्ही आंदोलन करतो.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार।
सर तुम्ही सर तुम्ही परवानगी घेतली होती का?
परवानगी आम्ही इंटिमेशन दिलेलं आहे, कमिशनरला ईमेलवरती पण पाठवलंय, निवडणूक आयोगाला कळवलेलं आहे.
आचार आचारसंहितेच्या विरुद्ध आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आचारसंहिता अशी लागू होत नाही. आचारसंहिता ही फक्त वेड्यात आणण्यासाठी आहे. आंदोलन ज्या पद्धतीने करतोय आम्ही, ही BJP ची जी हुकुमशाही आहे त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे.
मग तुम्हाला आता का अटक केलेली आहे? तुम्ही काय चूक केली नसेल तर तुम्हाला अटक का केली आहे?
हे हे Police हे BJP च्या सूचनांप्रमाणे काम करताय.
अटक केली का? आमचा हा जन्मसिद्ध हक्क आहे संविधानाने दिलेला. हे कायदेशीर कृत्याच्या विरुद्ध आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.